दौंड तालुक्यामध्ये चोरट्यांचा प्रभाव आणि चोरी दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. दौंड तालुक्यातील देऊळगाव राजे या ठिकाणीच काही दिवसापूर्वी एका वृद्ध दाम्पत्याला मारहाण करून 1.5 लाखापर्यंतचा ऐवज लंपास केला होता. त्यांना मारहाण देखील केली होती, दुखापत केली होती. पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल केला होता. मात्र अद्याप चोरटे सापडले नाही. त्याचबरोबर एक CCTV footage देखील समोर आलाय, दौंड तालुक्यामधलाच आहे. CCTV फुटेजमध्ये तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे चोरटे बॅटरी घेऊन हातामध्ये काहीतरी वस्तू आहे, लोखंडी एका लाकूड आहे, काही सांगता येणार नाही, पण हातामध्ये एक वस्तू आहे. ते चोरी करण्यासाठी ग्रामीण भागामध्ये फिरतायत. देऊळगावमध्ये देखील काही तरुण आणि पोलीस प्रशासन रात्रीची गस्त घालून चोरट्यांना पकडण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. नक्कीच नागरिकांनी देखील या सर्व घटना होत असताना नागरिकांनी देखील पोलीस प्रशासनाला आणि गस्त घालण्यासाठी तरुणांना सहकार्य करायचंय. CCTV फुटेजमध्ये तुम्ही पाहू शकता की तो चोरटे कशा प्रकारे बॅटरी मारून चेक करत आहेत की चोरी करण्यासाठी योग्य ठिकाण आहे का. तर दौंड तालुक्यातील नागरिकांनी सतर्क राहायचंय आणि घराचा दरवाजा व्यवस्थित बंद करून आतमध्ये राहायचंय. रात्रीची बेरात्री बेल कुणी वाजवली तर दार उघडायचं नाही. धन्यवाद.